आज औचित्य म्हणजे आज माझा नाशिक आणि संभाजीनगर असे बोर्डाच्या माध्यमातून हे दौरे आहेत आणि नाशिकला आपल्याला कल्पना असेल महाकुंभची आपण तयारी सुरू केलेली आहे, त्या माध्यमातून पहिली बैठक आज नाशिकमध्ये पार पडली आणि बरेच महिने बाबांचं दर्शन घ्यायचं होतं, पण आज योगायोग असा आला की नाशिक आणि संभाजीनगरला जायचं आहे उद्या, तर त्या अनुषंगाने बाबांचं दर्शन घ्यायचं. आज माझे सगळे अधिकारी वर्ग आहेत, ह्यांच्यासोबत दर्शन घ्यायचं मला आज सौभाग्य प्राप्त झालं आहे. आणि मी तेच सर्वांना सांगत होतो की भाईंसोबत लहान असताना प्रत्येक महिन्याला आम्ही बाबांचं दर्शन घ्यायचो, पण भाई अजूनही प्रयत्न करतात प्रत्येक महिन्याला यायचं आणि बाबांचं दर्शन घ्यायचं, पण आता आमच्या व्यस्त ह्याच्यामध्ये हे काही कारण नाही आहे, काही एक्सक्यूज नाही आहे, पण तरी पण आज बाबांना एवढ्या महिन्यानंतर पाहून असं प्रसन्न वाटलं. पण खरं म्हणजे आरतीला यायचं होतं, सकाळी सगळ्यांची झाडाझडती झालेली आहे की तुमच्या माझी आरती चुकली, म्हणजे बाबांसमोर फक्त उभं राहून आणि बसायचं एवढंच, काही मागायचं नाही, काही नाही, फक्त बाबांसोबत उभं राहायचं, बाबांना पाहायचं, हे मग अंगावर शहारे येत आहेत बोलताना सुद्धा, because आमच्या जुन्या आठवणी आहेत. बाबांच्या समाधीजवळ बसून पण आमचे लहानपणाचे फोटो आहेत, म्हणजे आम्ही लहानपणापासून बाबांचं दर्शन घेतो आहे. तर बाबांकडे काही मागणं नाही, फक्त लोकांना सद्बुद्धी द्यावं तेवढंच एक बाबांना मागणं, बाकी बाबांकडे काही मागणं नाही.
मध्यंतरी भोंग्याचे आवाज कमी झाले होते, मात्र आता फार जोरात परत पुन्हा सुरू झाले.
मला वाटतं आता आता परत कमी होतील, पण जसं स आपण सगळ्यांना माहिती आहे की सकाळचा भोंगा जोपर्यंत बंद होत नाही आमची डोकेदुखी तीच चालू असते. पण असो, पण त्याच अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय ह्यांनी आम्हाला असे आदेश दिलेले आहेत की प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस यंत्रणा आणि त्या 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 ठिकाणची महापालिका ह्यांनी त्या अनुषंगावर काम करायचं आहे.
सकाळच्या भोंग्याचं एवढं का सगळे टेन्शन घेतात?
पण आता बघायचंच बंद केलं.
एकच भोंगा आहे ना.
पण आमचं म्हणणं असं आहे की जे दाखवतात, तुम्ही दाखवायचं बंद केलं ना मग तो आपोआप बंद होतो. आता हळूहळू बंद होतं. एखाद एक एखाद एक एक भोंगा लोकशाही जिवंत ठेवू शकत नाही.
लोकशाही जिवंत ठेवायची आहे ना. आणि बाकीचे भोंगे बंद झालेत ना, तो एकच चालू आहे.
हां हो, पण तोच लोकांना सगळ्यांना त्रास देतो ना अननेसेसरी, कारण नसताना. म्हणजे आम्हाला त्यावेळेला त्रास दिला, आता आम्हाला त्रास देत नाही, पण जनतेच्या मनामध्ये जो संभ्रम निर्माण करण्याचं काम करतो, जे विष पेलायचं काम करतात, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आज आमच्यासारखी युवा पिढी राजकारणामध्ये आम्हाला जास्त रस नाही, आम्हाला काहीतरी चांगलं करायचं आहे. तसंच आम श्रीकांत शिंदेजी हे युवा आहेत, त्यांना काहीतरी चांगलं करायचं आहे. पण जर आम्हालासुद्धा त्या राजकारणामध्ये खेचलं गेलं, मग मग आम्ही आमच्यासारखी युवा पिढी आम्हाला जे बघून जे युवा जे येतात राजकारणामध्ये ते कुठेतरी थांबतात. ते बोला आम्हाला ह्या राजकारणामध्ये पडायचं नाही आहे. आज आम्ही राजकारण लहानपणापासून पाहिलेलं म्हणून आम्ही त्याला मुरमलेलो आहोत, पण जो नवीन जो युवा पिढी आहे तो ह्याच्यामध्ये तो लांब राहणार. जर असं जर राजकारण सुरू झालं, एक मैत्रीचं राजकारण, आताच तुम्ही पाहिलं जे माझे दुसऱ्या पक्षाचे मित्र, त्यांचे वडील मला भेटले, तर असं एक हसी खेळीचं राजकारण असलं पाहिजे आणि असंच रा महाराष्ट्रामध्ये राजकारण होतं. हे एका व्यक्तीमुळे हे सगळं महाराष्ट्राचं या राजकारण कुठेतरी बिघडलेलं आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
आपण दोघं.
जो धार्मिक विषय त्याच्यामध्ये ध्वनी हा खरोखर प्रदूषित करतो का हे आपण सगळ्यांनी एक विचार केला पाहिजे. पण मागच्याच आठवड्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून मुंबईमध्ये एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस यंत्रणा आणि महापालिका ह्या तिघांनी मिळून एक आराखडा तयार करायचा आहे की जे धार्मिक स्थळा किंवा मग धार्मिक गोष्टीवर जो प्रदूषण, ध्वनी प्रदूषणचा जो त्रास होतो ह्याच्यावर जर कोणाला कोणी जर आक्षेप घेतला किंवा कोणी त्यांच्या निदर्शनात आलं तर त्या तिघांनी मिळून डिसाईड करायचं की हे प्रदूषण होतं आहे की नाही होत आहे. असं मागच्याच आठवड दहा मागच्या आठवड्यात मुख्यमंत्री महोदय यांनी असे आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशाचं पालन आम्ही आता करतोय. पण इतर जे देवस्थान आहेत आम्ही त्या देवस्थानांना वारंवार सूचना देत असतो आणि जर त्यांच्याकडून कारवाई नाही झाली तर प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि त्या ठिकाणी जे जे नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील त्यांना आम्ही सूचना देतो आणि त्यांच्यामार्फत कारवाई केली जाते. पण कारवाई करणं हा एकमात्र उद्देश नाही आहे. ते कुठे बनतं, ते कोणाकडून आणतात, ते कुठे स्टोअर केलं जातं. एखाद्या साध्या दुकानदाराला, फुलवाल्याला त्याला पाच हजार रुपये दंड लावणं हे कितपत योग्य आहे ह्याचाही आम्ही विचार करतो. त्या अनुषंगाने हे कुठे बनतं, कुठे तयार होतं ह्याचं जास्त खोलात जाऊन आणि त्याला आपण धरायचं आणि ते बंद झालं की आपोआप हे सगळं बंद होतं. तर अशा रीतीने काम सुरू आहे, पण हे एका दिवसात होणारी गोष्ट नाही आहे. पण ह्याच्यामध्ये सर्वात मोठा सहभाग असतो तो भाविकांचा. जर भाविकांनीच ते मनाई केली की मी घेणार नाही तर कुठेतरी आपण त्याच्यावर आपण रोख लावू शकतो.